नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी ओल्या नारळाची बर्फी करणार आहे. तर त्याच्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते बघूया. इथं मी तूप घेतलेलं आहे 1 चम्मच, दुधाची साय घेतलेली आहे 2 चम्मच, 1 वाटी साखर घेतलेली आहे. इथं मी ओलं नारळ घेतलेलं आहे. हे आता आपण खिसून घेऊ. इथं मी एक ताट घेतलेलं आहे. या खिसणीने आपण हे खिसून घेऊ. खोबरं हे बारीक आहे, हे खिसणी बारीक आहे. असंच मी हे सगळं खिसून घेते नारळ. तर मी सगळं ओलं नारळ खिसून घेतलेलं आहे. कढई गरम झालेली आहे. तूप टाकते 1 चम्मच. आता मी हे खीस टाकून घेते खोबऱ्याचं. आता आपण हे छान मिक्स करून घेऊ. खीस आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. आता दुधावरची साय टाकते. आता खीस छान भाजलेला आहे. साखर टाकते 1 वाटी. गोड तुम्ही तुमच्या चवीनुसार करू शकता, कमी जास्त. मी इथे 1 वाटी टाकलेली आहे साखर. खूप छान पाणी सुटलेलं आहे. आता हे सगळं आटेपर्यंत आपल्याला असंच ठेवायचं आहे. हे एकदम घट्ट होऊ द्यायचं आहे आपल्याला मिश्रण.
इथे मी ताटाला तूप लावून घेते. सगळ्या. आता मी हे ताटामध्ये टाकून घेते खीस. आता मी हे वड्या पाडून घेते, गरम आहे तोपर्यंत. मग कडक झाल्यावर नंतर पडत नाही तर. आता हे अर्धा तास असं ठेवून द्यायचं आहे आपल्याला. खूप छान झालेली आहे बर्फी, ओल्या नारळाची बर्फी झालेली आहे तयार. आणि तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.